नमस्कार मित्रांनो, Tuljai Career Academy तुळजापूरमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून मराठा आरक्षणासंदर्भात जे प्रसिद्धीपत्रक आज जाहीर करण्यात आलेलं आहे त्या प्रसिद्धीपत्रकासंदर्भात महत्त्वपूर्ण विषयावरती चर्चा करणार आहोत. आजची चर्चा खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे आपण ही चर्चा पूर्णपणे पाहायची आहे. त्याचबरोबर ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी अगोदर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर नोटिफिकेशनची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. चला आजच्या चर्चेला सुरुवात करूया. चर्चेचा मुख्य विषय काय आहे तर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचा दावा केलेल्या उमेदवारांच्या संदर्भात करावयाच्या कार्य कार्यवाहीबाबत हे प्रसिद्धीपत्रक आहे. तर हे प्रसिद्धीपत्रक साधारणतः मराठा आरक्षणासंदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे आपण हे पाहायचं आहे. तर आता पहा याच्यामध्ये काय काय म्हटलेलं आहे. विषय तर आपण पाहिला, तर पहिला जो पॅरा आहे त्याच्यातील महत्त्वपूर्ण माहिती पाहूया, फक्त हायलाइटेड, बाकीची माहिती आपण वाचू शकता आणि याचं क्रमशः वाचन करून आपण महत्त्वपूर्ण याचा अर्थ काय निघतो तो पाहूया. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता म्हणजे कंसामध्ये दिलेल्या राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशांकरिता जागांचे आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील नियुक्त्यांचे आणि पदांचे आरक्षण अधिनियम दोन हजार अठरानुसार सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाकरता आरक्षण विहित करण्यात आले आहे. अर्थात एस ई बी सीसाठी दोन हजार अठराचा अधिनियम आहे, त्यानुसार करण्यात आलं होतं. तर मध्यंतरीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पॅरेग्राफमध्ये दिलेल्या आहेत. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार वीस अन्वये शासनाकडून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील उमेदवारांना सरळ सेवा भरतीकरता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या आरक्षणाचे लाभ अनुज्ञेय ठरवण्यात आले आहेत. सदर शासन निर्णयाद्वारे जारी करण्यात आलेल्या आदेशास अनुसरून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील उमेदवारांकडून अराखीव, खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून आरक्षणाचा लाभ घेण्याबाबत विकल्प घेणे आवश्यक झाले आहे. याचा अर्थ काय मित्रांनो, तेवीस डिसेंबर दोन हजार वीसला शासनाकडून एक परिपत्रक जाहीर केलं होतं की आता तुम्हाला जर आरक्षणापर्यंत जर परीक्षेला बसायचं असेल, समजा आरक्षणाचा निर्णय पेंडिंग राहिला आणि परीक्षा कॅरी करायची, तर त्यामध्ये विकल्प घेणं आवश्यक आहे की तुम्हाला ओपनमधून त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे का ई डब्ल्यू एसमधून भरायचा आहे. तर त्याच अनुषंगानं आता आपल्याला ही वेळ आलेली आहे की आपण Open किंवा ई डब्ल्यू एस या दोन्हीपैकी निवडायचं आहे. कोणी निवडायचं आहे? जे एस ई बी सी प्रवर्गातील विद्यार्थी आहेत त्यांनी. दुसरा पॅरा अत्यंत महत्त्वाचा आहे. आता हे कोणकोणत्या परीक्षेसाठी आहे हे महत्त्वाचं आहे. आयोगामार्फत सन दोन हजार वीसमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेल्या खालील जाहिरातीस अनुसरून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या प्रवर्गातून अर्ज केलेल्या उमेदवारांना अराखीव म्हणजेच खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांपैकी कोणत्या आरक्षणातून लाभ घ्यायचा आहे याविषयी प्रस्तुत दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार वीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे शासनाकडून विहित करण्यात आलेल्या कार्यपद्धतीनुसार विकल्प देणे आवश्यक आहे. आता हे दुसरा जो मुद्दा आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला हा जो विकल्प निवडायचा आहे तो काही आयुष्यभरासाठी नाही आहे, फक्त दोन हजार वीसमध्ये ज्या एक्झाम्स आहेत त्या एक्झामसाठी आहे. अर्थात सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक पूर्वपरीक्षा म्हणजेच असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर आपली एम व्ही आय, राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार वीस, महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्वपरीक्षा दोन हजार वीस, महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा पूर्वपरीक्षा दोन हजार वीस या चार परीक्षांसाठी हा नियम असेल. म्हणजे आता बाकी फक्त पाहायला गेलं तर ए एम व्ही आयच्या प्री झालेली आहे, बाकीच्या आणखी बाकी आहेत. त्याच्यामुळे ए एम व्ही आयचा रिझल्ट डिक्लेअर करण्यासाठी यामध्ये तुम्ही जे काय सिलेक्ट करताल त्याचा रोल महत्त्वाचा असणार आहे. बाकीच्यांच्या परीक्षा आणखी होणार आहेत, पण तरी देखील तुम्ही आत्ता जो त्या ठिकाणी ऑप्शन चूज कराल तोच फायनल असेल. अर्थात समजा तुम्ही आत्ता ई डब्ल्यू एस सिलेक्ट केलं आणि परत मराठा आरक्षण भेटलं तर तुम्हाला मराठा आरक्षणात जाता येणार नाही, ई डब्ल्यू एसमध्येच कन्सिडर केलं जाईल. आणि तुम्ही आत्ता Open सिलेक्ट केलं आणि परत त्यानंतर तुम्हाला मराठा आरक्षण भेटलं किंवा नाही भेटलं, मराठा आरक्षण भेटलं तर तुम्ही मराठा आरक्षणामध्ये जाल, Open भेटलं तर ओपनमध्ये, अशा पद्धतीचं हे आहे. तर तिसरा मुद्दा आहे, आयोग आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या उपरोक्त परीक्षांकरिता अर्जाद्वारे फक्त सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचा दावा केलेल्या उमेदवारांनी प्रस्तुत दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार वीस रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने विकल्प देण्यासंदर्भातील कार्यवाही खालीलप्रमाणे करणे आवश्यक आहे. तर स्टेप्स काय काय आहेत पहा. आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवारांच्या प्रोफाईलमध्ये, म्हणजे आपली एम पी एस सीची काय प्रोफाईल आहे त्याच्यामध्ये दिनांक पाच जानेवारी दोन हजार एकवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी तेवीस एकोण वाजेपर्यंत, म्हणजे पंधरा जानेवारीच्या रात्रीपर्यंत काय करायचं आहे, संबंधित परीक्षेकरता अर्जाद्वारे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचा दावा केलेल्या उमेदवारांनी अराखीव खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यापैकी कोणत्या आरक्षणातून लाभ घ्यायचा आहे ते ठरवायचं आहे. म्हणजे तुम्हाला पाच जानेवारी ते पंधरा जानेवारी हे पॉईंट नोट करून घ्या. पाच जानेवारी ते पंधरा जानेवारीपर्यंत तुम्हाला सिलेक्ट करायचं की तुम्हाला Open निवडायचं आहे की ई डब्ल्यू एस निवडायचं आहे. आता परत दुसरा मुद्दा, अराखीव खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी असलेल्या आरक्षणाचा दावा विविध विहित कालावधीत सादर न करणाऱ्या उमेदवाराचा फक्त अराखीव खुला प पदाकरिता निवडीकरता विचार केला जाईल. त्याच्यानंतर काय म्हटले पाहूया. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी असलेल्या आरक्षणाचा लाभ घेतल्यास संबंधित उमेदवार सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील आरक्षणासाठी पात्र ठरणार नाही. म्हणजे आता तुम्ही ई डब्ल्यू एस निवडलं आणि परत मराठा आरक्षण मिळालं तर तुम्हाला ई डब्ल्यू एसमधूनच कन्सिडर केलं जाईल फक्त या चार परीक्षांसाठी. आणि चौथा ऑप्शन आहे, आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे विहित कालावधीत विकल्प सादर केलेल्या अथवा विकल्प सादर न केलेल्या उमेदवारांच्या बाबतीत दाव्यातील बदलाबाबतची विनंती नंतरच्या टप्प्यावर कोणत्याही परिस्थितीत मान्य केली जाणार नाही. म्हणजे काय दिले पहा, आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे विहित कालावधीत विकल्प सादर केलेल्या अथवा विकल्प सादर न केलेल्या उमेदवारांच्या बाबतीत दाव्यातील बदलावाची विनंती नंतर कुठल्या टप्प्यात कन्सिडर केली जाणार नाही. म्हणजे आता या चार परीक्षा संदर्भात तुम्ही जो आता निवड कराल Open किंवा ई डब्ल्यू एस, तीच तुमची निवड फायनल असणार आहे. आणि चौथा नंबर आहे, प्रस्तुत दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार वीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे विहित करण्यात आलेली उपरोक्त कार्यपद्धती सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाच्या अनुषंगाच्या मागास प्र प्रवर्गाच्या आरक्षणाच्या अनुषंगाने मा सर्वोच्च न्यायालयाने न्यायामध्ये दाखल विविध याचिकांवरील अंतरिम अथवा अंतिम निर्णयाच्या अधीन राहील. म्हणजे काय दिले, प्रस्तुत दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार वीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे विहित करण्यात आलेली उपरोक्त कार्यपद्धती सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाच्या आरक्षणाच्या अनुषंगाने महासर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल विविध याचिकांवरील अंतरिम अथवा अंतिम निर्णयाच्या अधीन राहील. चौथं स्टेटमेंट काय म्हणते पाहूया. चौथं स्टेटमेंट असं म्हणतंय की तेवीस तारखेचा जो जी आर आहे आणि आजचं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याला अनुसरून जर कोणी आणखी याचिका दाखल केली आणि परत निर्णय डायव्हर्ट करण्यास सुप्रीम कोर्टाने निर्देश दिले तर एम पी एस सीला त्या पद्धतीचं त्या ठिकाणी निर्णय चेंज करावा लागेल. सुप्रीम कोर्टानं अशा पद्धतीचे निर्देश दिले त्या टप्प्यावरती की नाही, आता तुम्हाला एस सी बी सीमध्येच घ्यावं लागेल सर्व विद्यार्थ्यांना, तर तिथं हा निर्णय चेंज होऊ शकतो. पण शक्यतो तसं होणार नाही असं या ह्याच्यातून दिसतंय. त्यामुळे काळजीपूर्वक निवड करायची. निवड कुठल्या पद्धतीने करायची, आताचा रॅशनल वे काय आहे याच्यावरची सखोल चर्चा आपण पुढच्या भागामध्ये करणार आहोत. आरक्षणाची शक्यता, त्याचबरोबर आत्ता तुमच्यासाठी कुठली निवड बेटर राहील ती चर्चा आपण करूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी आपण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. ह्याच्यामध्ये काही मिस्टेक्स असतील तर कृपया तुम्ही करेक्ट करून घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक देखील करा. तर मित्रांनो, आपण कुठल्या पद्धतीचं सिलेक्ट करायचं आहे, त्याचबरोबर परीक्षेची तारीख आता काय असेल, बाकीच्या सर्व गोष्टींची चर्चा या त्या व्हिडिओमध्ये करूया. तत्पूर्वी मी आपली रजा घेतो. धन्यवाद.